तुम्ही सकाळी लवकर उठता, पण त्या पहिल्या तीन मिनिटात तुम्ही काय करता यावर तुमचं नशीब ठरतं. तुम्हाला माहिती आहे का, काशीच्या मणिकर्णिका घाटावर जेव्हा चितेची आगही थंड पडू लागते, अगदी त्याच क्षणी सकाळी पावणेचार वाजता ब्रह्मांडात अशी एक घटना घडते जी विज्ञानाच्या समजुतीपलीकडची आहे. तो काळ असा आहे जेव्हा महादेवांचा डमरू मौनात असूनही निनादतो. नमस्कार, आज आपण कोणतीही मोटिवेशनल किंवा टाइम मॅनेजमेंटची चर्चा करणार नाही. आज आपण बोलणार आहोत त्या गुप्त ग्रंथाबद्दल जो काशीतील एका प्राचीन मंदिराच्या भिंतींमध्ये शतकानुशतके लपलेला होता. हा असा ग्रंथ आहे ज्यामध्ये लिहिलेले आहेत एकवीस ब्रह्ममुहूर्त रहस्य आणि एक असा हरवलेला फॉर्म्युला जो समजला तर तुमचे नशीब बदलायला तीन वर्षे किंवा तीन महिने नाही, तर घड्याळ पाहत फक्त तीन मिनिटे पुरेसे आहेत. होय, फक्त तीन मिनिटे. तुम्ही हजारो व्हिडिओ पाहिले असतील, सकाळी लवकर उठा, यशस्वी लोक चार वाजता उठतात. पण कुणीच तुम्हाला सांगत नाही की उठल्यानंतर त्या पहिल्या तीन मिनिटात तुमच्यातील शिवशक्ती कशी जागृत करायची. जर तुम्ही सकाळी चार वाजता उठून सुद्धा तीच चिंता, तोच ताण आणि लगेच मोबाईल तपासत असाल, तर तुम्ही ब्रह्ममुहूर्त निवडलेला नाही, तुम्ही फक्त वेळ पाळली आहे. आज मी तुम्हाला त्या प्राचीन ग्रंथाचा तो सार सांगणार आहे ज्याला नागासाधू कालभेदन म्हणतात. म्हणजेच वेळेला चिरून स्वतःची वास्तविकता स्वतः लिहिणे. आपल्या शास्त्रात म्हटले आहे, यथे पिंडे तसे ब्रह्मांडे. म्हणजे जे तुमच्या शरीरात आहे तेच ब्रह्मांडात आहे. पण अडचण ही आहे की आपले शरीर त्या ब्रह्मांडीय ऊर्जेशी डिस्कनेक्ट झाले आहे. आपण अशा रेडिओसारखं झालो आहोत ज्याचा अँटिना आहे पण सिग्नल नाही लागत नाही. काशीचा हा गुप्त सूत्र सांगते, चोवीस तासांपैकी फक्त अठ्ठेचाळीस मिनिटे, होय, ज्याला आपण ब्रह्ममुहूर्त म्हणतो. या काळात ओझोन लेयर आणि ब्रह्मांडीय किरणे, कॉस्मिक रेज, एका विशिष्ट कोनात असतात. यावेळी हवेत एक ऑक्सिजन नसतो, प्राण वाहत असतो. जर तुम्ही सलग एकवीस दिवस मी सांगणार आहे त्या तीन मिनिटांच्या गुप्त पद्धतीने हा प्राण स्वतःमध्ये उतरवला, तर विश्वास ठेवा, तुमचे शब्द दगडावर कोरल्यासारखे सत्य ठरू लागतील. तुमचा विचार वास्तवात बदलू लागेल. हे रहस्य समजण्यासाठी आपल्याला आधी शिवतत्व समजून घ्यावे लागेल. शिव म्हणजे फक्त एक देव नाही. शिव म्हणजे एक प्रवाह आहे, एक बहाव आहे. जेव्हा तुम्ही गाढ झोपेत असता, तेव्हा शिव तुम्ही शिवतत्वाच्या सर्वात जवळ असता. पण अलाराम वाजतो आणि तुम्ही दचकून उठता आणि तो कनेक्शन तुटतो. काशीचा ग्रंथ सांगतो, ब्रह्ममुहूर्तात जागे होणे म्हणजे उठणे नाही, तर अवतरण आहे.
जशी गंगा शिवाच्या जटांमधून पृथ्वीवर अवतरते, तशीच तुमची चेतना झोपेच्या लोकातून जागृतीच्या लोकात उतर उतरली पाहिजे. आणि इथेच ते तीन मिनिटांचे सूत्र काम करते. एकवीस दिवसांची यात्रा, शून्य स्थिती. या एकवीस दिवसांच्या यात्रेची पायाभरणी एका अवस्थेवर आहे, जिला ग्रंथात शून्य स्थिती म्हणतात. लक्ष द्या, कारण आता जे मी सांगणार आहे ते तुमच्या आयुष्याची दिशा बदलू शकते. बऱ्याच लोकांना वाटते की ब्रह्ममुहूर्तात उठून अभ्यास करावा, काम करावे. हीच सर्वात मोठी चूक आहे. ग्रंथानुसार ब्रह्ममुहूर्त हा इनपुटचा काळ नाही, तो ट्युनिंगचा काळ आहे. जसं बेसूर गिटारवर कितीही सुंदर गाणं वाजवलं तरी ते बेसूरच वाटतं, तसंच मन आणि शनी शरीर ट्यून नसेल तर कितीही मेहनत केली तरी परिणाम मिळत नाही. ते तीन मिनिटांचे गुप्त सूत्र. जेव्हा तुमचे डोळे उघडतील, साडेतीन असो वा चार, तुम्ही खाटेवरून उडी मारायची नाही, हलायचं नाही. ग्रंथांचा पहिला नियम, स्थैर्यातच शिव आहे. त्या क्षणी तुमचा मेंदू थिटा स्टेटमध्ये असतो. या अवस्थेत पेरलेले बीज वटवृक्ष बनतं. पहिला मिनिट, अन्नमय कोश, शरीर. फक्त शरीर जाणवा. पायांच्या अंगठ्यापासून सहस्रार चक्रापर्यंत चेतना फिरवा. आपण जिवंत आहोत हे अनुभवा. मनात म्हणा, हे महाकाल, मला आजचा नवा दिवस, नवी संधी दिल्याबद्दल धन्यवाद. कृतज्ञतेने दिवस सुरू केला तर ब्रह्मांडाला सिग्नल जातो, मी अजून घेण्यासाठी तयार आहे. दुसरा मिनिट, प्राणाम प्राणमय कोश, श्वास. श्वासावर लक्ष द्या, बदलू नका, फक्त पहा. प्रत्येक श्वासासोबत सुवर्ण ऊर्जा आत येत आहे आणि श्वास सोडताना आळस, आजार, नकारात्मकता बाहेर जाते आहे. असे दृश्य डोळ्यासमोर आणा. ही कल्पना नाही, ही शिवश्वास क्रिया आहे. तिसरा मिनिट, मनोमय कोश, संकल्प. आता मन कोरं असतं. इथे इच्छा करू नका. इच्छा म्हणजे कमतरता. असं म्हणा, मी शक्तिशाली आहे, मी माझं ध्येय गाठलेलं आहे, शिवकृपा माझ्या सोबत आहे. ते दृश्य स्पष्ट पहा, जसं एच डी चित्रपट पाहतो तसं. एकवीस दिवसांचे तीन टप्पे. पहिला टप्पा, विषपान डिटॉक्स. आळस, जुन्या भावना, झोप, सगळं वर येईल. पळायचं नाही, नीलकंठ व्हायचं. सकाळी उठल्यावर एक तास मोबाईल नाही. दुसरा टप्पा, निरीक्षण. विचार येतील, जाऊ द्या. पाच मिनिटे मनात ओम नमः शिवाय जप करा. तिसरा टप्पा, शिवसायुज्य.
अलारामशिवाय डोळे उघडतील, विचार लगेच सत्यात उतरू लागतील. हेच संकल्प सिद्धी. एकवीस दिवसांनंतर पुन्हा जुन्या सवयींमध्ये गेलात तर ऊर्जा गळून जाईल. हे तीन मिनिटांचे सूत्र जीवनशैली बनवा. चौदाशे चाळीस मिनिटातून फक्त तीन मिनिटे तुमच्या नशिबासाठी नाही देऊ शकत? उद्या सकाळी पावणे चार वाजता ब्रह्ममुहूर्त तुमची वाट पाहतोय. हर हर महादेव लिहून तुमची हजेरी लावा, कारण एकत्र घेतलेला संकल्प ऊर्जा अनेक पटींनी वाढवतो. ओम नमः शिवाय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.